कोण संजय राऊत? की जळगाव जिल्ह्यातल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत, जळगाव आणि रावेर, या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत.
sharad pawar जळगावला आले होते. sharad pawar यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी जी आश्वासनं दिली ती फेल ठरली, त्याच्यामुळे मोदींची आस्था जी ती कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये असं बोलतात.
पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील. जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी 100% यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे.
संजय राऊत
पवार साहेबांना कोणते आश्वासनं पाहिजे होते? पवार साहेबांची काही आश्वासनं?
तुम्हाला जास्त माहिती आहे.
संजय राऊत म्हणतायत की सुनेत्रा पवारांना बळीचा बकरा केला.
अरे कोण संजय राऊत? तुम्ही जरा असे प्रश्न प्रवक्त्यांना विचारा.
दादा, साहेब, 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 साहेब.
खडसे उपस्थित राहणार का आजच्या सभेला? साहेब, यावेळेस काय सांगाल?
मागच्या वेळेस बोललो ना तुमच्या, दरवेळेस नवीन नवीन थोडे बोलता येतं, जे मागच्या सांगितलं तेच आहे.
चला चला चला.